आज मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहे आणि एक महत्त्वाची गोष्ट विचारणार आहे, ती तुम्हाला मला कमेंट करून सांगायची आहे. नमस्कार, मी वैभव देशमुख आणि ही माझी पारुशी ताई वैष्णव देशमुख. आम्ही एक छोटेसे यूट्यूबर आहोत. सकाळी उठल्या उठल्या तिची चपात्या बनवत होती. व्ह्यू खूप छान होता आमच्या खिडकीतनं, व्ह्यू एन्जॉय करत होती. नंतर मी शेंगदाणे भाजायला घेतले होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी शेंगदाणे भाजत का आहे? थांबा, मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला तर माहीत आहे, मी मागच्या रविवारपासून उपवास करायला चालू केलं, कारण माझ्या आईने मला सांगितलं. आणि आजचा माझा रविवारचा दुसरा उपवास आहे. आणि रात्री मी शाबू भिजायला टाकायला विसरून गेलो. आता काय खायचं म्हणून मी शेंगदाण्याचा लाडू बनवत होतो. खूप दिवसानंतर मी शेंगदाण्याचा लाडू खाणार होतो. गाईज, मला तर जाम आवडतो. तुम्हाला आवडतो का सांगा. शाळेमध्ये जो भेटायचा ना भाई, त्याची चव एक नंबर लागायची ना. आता आपण बोलूया एका महत्त्वाच्या मुद्द्यावर, जे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा होता त्याच्यावर. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मागच्या 5-6 दिवसापासून मी ना माझे मिनी ब्लॉग बोबड्या आवाजामध्ये व्हॉइस ओव्हर करत आहे आणि जे की खूप जणांना आवडत आहे आणि खूप जणांना नाही आवडत आहे. तर खूप कमेंट आल्या की दादा, तुझा आवाज खूप छान आहे, खूप छान बोलतो. आणि काही काही कमेंट खूपच फनी आल्यात की नको बोलू वगैरे वगैरे. आता मला हे कळत नाही की मी कसे व्हिडिओ बनवू. आता तुम्हाला हे सांगायचं की बोबड्या आवाजामध्ये तुम्हाला व्हिडिओ आवडतील का माझ्या नॉर्मल आवाजामध्ये आवडतील? आता मी खूपच जास्त कन्फ्यूज झालेलो आहोत. तर याचा डिसिजन तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये की कसे व्हिडिओ बनवायला पाहिजे मी. आता इकडे आपले लाडू पण होत आहे. ते मिक्सचर ना खूपच कोरडं कोरडं झालं, तर त्याच्यासाठी ना मी पॅनवर थोडंसं तूप टाकलं आणि ते मिक्सचर टाकून दिलं आणि नंतर त्याला एकजीव करून लाडू बनवायचा प्रयत्न केला, पण लाडू काय बनले नाहीत. तर पुन्हा आम्ही तसंच खाणार आहोत हे. तुम्ही पण या खायला आणि तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू किती आवडतात कमेंटमध्ये सांगायला लाजू नका. आता मी किचनमध्ये एवढं जास्त काम केलं आहे तर थोडंसं थकलो होतं, म्हणलं आराम करायला. तुमच्या मॅडम बघा किती स्किन करत आहेत. 2-2, 3-3 तास आरशासमोर बसून ना स्वतःलाच बघत आहेत. हे तुमची जिजूबाई आहे बघा. ही जिजूबाई तिची साईड कधीच दाखवत नाही. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघून घ्या. आता बघा, थोबाडाला काहीतरी गोळसला आहे तिनं. तर मला तिला एवढं सांगायचं की कावळ्यानं किती पण साबण शॅम्पू लावून अंघोळ केली ना तरी तो बगळा होत नसतो. कावळा तो कावळाच राहत असतो. हे ऐकून तुम्हाला राग येईल, कारण तुमची दीदी गोरीपान आहे. Sorry, sorry.